हीच ती रात्र आहे ज्या रात्री सगळा परिवार माझ्या ताईसाठी झुंज देत होता. मिनिट मिनिट वाढत होते. असं वाटत होतं गायत्री ताई आम्हाला सोडून अजिबात जाणार नाही. एका अर्थानं परमेश्वराचं चुकलंच म्हणावं लागेल. देवाने घरामध्ये 4 मुली जन्माला घातल्या होत्या ना. ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला या परिवाराकडे आल्याच्या नंतर गायत्रीला भाऊ नाही हो महाराज. गायत्री आणि गायत्रींच्या अजून 3 बहिणी आहेत. आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. संध्याकाळची वेळ होती. जसा सूर्य खाली खाली चालला होता तसे एक एक आठवण मला माझी आई, मामा हे सगळे सांगत होते. आम्ही ज्यावेळेला ते ऐकत होतो, रात्रीचे 10 वाजले. मी ड्रायव्हरला सांगितलं आपल्याला जायचं नाही. मनामध्ये घालमेल होत होती. ज्यावेळेला ताईची वर्दी काढली आणि ती वर्दी पाहिली, मग मात्र मन अजून त्या ठिकाणी भरून आलं. या घरापर्यंत जायला रस्ता पण नीट नाही रे. या ताईने एवढ्या गरिबीमधून, एवढ्या त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीमधून कसं शिक्षण पूर्ण केलं, कसं त्या ठिकाणी एवढ्या एवढ्या मोठ्या पदापर्यंत ही ताई पोहोचली, कुणाचं बळ मिळालं या ताईला एवढं? पहिलं नाव माझ्याकडं आलं आणि ते पहिलं नाव म्हणजे गायत्री दिदीचे मामा. मामानी पाठबळ दिलं हो महाराज. या परिवाराला घडवण्यामध्ये या गणेश मामांचा सगळ्यात मोठा हातभार आहे. 7 दिवस काहीच बोललो नाही दादा. का? सगळे म्हणायचे नाही महाराज, लोकांना सगळं माहिती आहे. पहिल्या दिवशी गायत्री ताईचा फोटो पाहिला, काय चूक केली होती तू फौजमध्ये जाऊन? काही चुकलं नव्हतं. आमच्या बरोबर काळाने घात केला. जर काळाने घात केला नसता ना, आमच्या आई वडिलाच्या नावाचं स्वर्ण अक्षरामध्ये नाव लिहिलं गेलं असतं बाबा. आमच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा अभाव, लेकासारखी मुलगी परिवारातून निघून गेली, याचं सगळ्यात मोठं दुःख आम्हाला आहे. आई फक्त गायत्रीचं नाव घेतलं की माझ्या आईच्या डोळ्यात पाणी येतं, झोप येत नाही माझ्या आईला अजून सुद्धा.
आई ये ना ग ताई मला झोप येत नाही, ये ना ग ताई मला झोप येत नाही. कुठं गेली माझी ताई रडते धाय धाय, कुठं गेली माझी ताई रडते धाय धाय. ये ना ग ताई मला झोप
येत नाही,
ये ना ग ताई मला झोप
येत नाही,
ये ना ग ताई
मला झोप येत नाही.
या महाराष्ट्राची ताई झाली तू. आमची विनंती आहे, फक्त एकदा ताई, एकदा या देवगावसाठी आली पाहिजे. माझ्या ताई, ही भागवत कथा आज तुला आठवण करते आहे.
हो तळहाताचा पाळणा केला, नेत्र दिवाचा ज्योती लावल्या. तळहाताचा पाळणा केला, नेत्र दिवाचा ज्योती लावल्या. हो कुठं गेली ताई ताई, कुठं गेली माझी ताई रडते धाई धाई. ये ना ग ताई मला झोप येत नाही, ये ना ग ताई मला झोप येत नाही, ये ना ग ताई मला झोप
येत नाही,
माझी ताई गाव करता एकदा तरी यावं, येऊन या मायबापाचे स्वप्न पूर्ण कर. आज माझ्या ताईची ही भागवत कथा आठवण करते.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, कहाँ तुम चले गए.
एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तूने आवाज तो दी होगी. बस दिल में रह गया गम, उस वक्त कहाँ थे हम जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रास्ते जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए.
राम. या देशाचा जवान ज्या दिवशी धारातीर्थ पडतो, गतप्राण होतो, त्या दिवशी ही सृष्टी सुद्धा रडत असते, कारण तिचा रक्षण करता जात असतो, कारण तिचा त्या ठिकाणी पहारेकरी जात असतो, तिचा द्वारपाल जात असतो.